S M news Marathi, सकारात्मक पारदर्शी पत्रकारिता. उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, मिरज यांनी घरफोडीच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने बैठक आयोजित करून पोलीस निरीक्षक अजित सिद त्यांना चोरी व घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या. त्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक अजित सिद यांनी मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रकटीकरण विभागाकडील अधिकारी व अंमलदार यांचे पथक तयार करून चोरी व घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. भोसे येथील एका घरामध्ये घरी कोणी नसल्याचं पाहून उघड्या घरामध्ये प्रवेश करून तिजोरीतील सोन्याचे घंटण व सोन्याची चेन चोरून नेली होती. याचा गुन्हा मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात नोंद झाला होता. त्या गुन्ह्यातील आरोपींचा शोध सुरू असताना फिर्यादी यांनी त्यांचे दीर यांच्यावरती चोरी केल्याचा संशय व्यक्त केला होता. त्या अनुषंगाने निलेश आनंदा बंडगर, वय वर्ष तेहतीस, राहणार भोसे याचा शोध घेऊन त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याची चौकशी केली असता त्यांनी चोरी केल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून दोन लाख वीस हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करून मिरज ग्रामीण पोलिसांनी त्याला अटक केली आहे.